नमस्कार मंडळी, मी आज एक नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी जवळपास सगळ्यांना आवडतेच. बघा, अशा पद्धतीचं मी हे टोमॅटो आम्लेट बनवलेलं आहे. बघा, कलर टेक्स्चर व्यवस्थित आलेला आहे. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पाव वाटी तांदळाचं पीठ टाकून घेतलं, त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला, टोमॅटो टाकून घेतलं, तसंच मीठ पण टाकून घेतलं, कोथिंबीर टाकली बऱ्यापैकी. आणि बघा, हे टोमॅटोची प्युरी करून ठेवली होती, ही प्युरी पण टाकून घेतली. आता ह्याचं वाटण करून घेऊ. हिरवी मिरची, कोथिंबीर असं हे वाटण तयार करून घेतलेलं पण हे वाटण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता थोडं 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 पाणी टाकून आपण हे पीठ थोडं पातळ करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने हे पिठामध्ये पाणी थोडं थोडं टाकायचं आणि ह्या पिठाला पातळ करून घ्यायचं. बघा, त्याचं असं बॅटर तयार करून घ्यायचं. बघा, हे बॅटर तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये हळद टाकली, लाल तिखट टाकलं. आता हे पण थोडंसं मिक्स करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने हे मिक्स झालेलं आहे. मिक्स करून घेतलं. बघा, टोमॅटो, कांदा, अद्रक आणि कोथिंबीर बारीक करून ठेवलेली, त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. जेव्हा आपण टोमॅटो आम्लेट करतो, टोमॅटो आम्लेट वरच्या बाजूला टाकण्यासाठी हे मी तयार करून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं. आता हे बाजूला काढून ठेवूया आणि ह्याच्यामध्ये मी थोडं सोडा टाकून घेतला. आता बघा, हे सोडा आपण ॲक्टिवेट करण्यासाठी आपण त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून घेऊया. आता थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्याला थोडंसं मिक्स करून घेऊ. आता बऱ्यापैकी आपण ह्याला थोडंसं ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊया, एकत्रित सगळं करून घेऊया. मग अशा पद्धतीनं बघा, हे किती व्यवस्थितरित्या फुगल्यासारखं झालेलं, थोडं कलर पण किती छान आलेला आहे. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. आता पॅन गरम झालेला आहे. मी त्याच्यावर पाणी शिंपडून घेतलं आणि अशा पद्धतीने हे पुसून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने पुसून घेऊन हे आपलं बॅटर त्याच्यावर टाकून घ्यायचं. हे थोडं पसरवून घ्यायचं.
बघा अशा पद्धतीने हे पसरवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी आपण जे मीठ टाकून ठेवलेलं जे काही कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रकचं जे काही करून ठेवलं होतं ते ह्याच्यावर टाकून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने मी हे सगळं त्याच्यावर पसरवलेलं आहे. आता तो त्याला थोडं दाबून घ्यायचं जेणेकरून ते चिटकून बसेल व्यवस्थितरित्या. बघा कलर, टेक्स्चर किती छान वाटते. आता त्याच्यावर मी थोडं गॅस मोठा केला आणि त्याच्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. बघा आता झाकण काढून घेतलं, किती छान वाफलून घेतलेला आलेला आहे. कलर बघा त्याचा किती छान आलेला आहे. आता त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि आता ह्याला पलटी मारून घ्यायचं. सगळीकडून अलगदपणे हे काढून घ्यायचं व्यवस्थितरित्या आणि त्याला पलटी मारायची त्याची. बघा अशा पद्धतीने हे पलटी मारून घेतलेली आहे. बघा कलर तर किती छान आलेला आपल्या टोमॅटो ऑमलेटचा. अशा पद्धतीने ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता हे तयार झालेलं आहे, आपण काढून घेऊया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. बघा अशा पद्धतीने ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता हे सगळं काढून घेऊया. Thanks for watching.